आहे, प्रत्येक ठिकाणी आता अ, निवडणूक लढवावी प्रत्येक मतदारसंघात अशी पक्षातर्फे लोक सांगतायत. आता गेले साधारणपणे एक अ, दोन अडीच महिने झाले असतील साधारणपणे आमची लोक बऱ्याच मतदारसंघांमध्ये जाऊन येत आहेत, अ, माहिती देत आहेत आणि कुठे निवडणुका लढवल्या पाहिजेत, नाही लढवल्या पाहिजेत, काय का लढवल्या पाहिजेत, का नाही लढवल्या पाहिजेत. मला असं वाटतं की जरा थोडंसं प्रत्येक राजकीय पक्ष करत असतो आणि त्या सगळ्या गोष्टींचं उत्तर यायला वेळ लागतो. म्हणजे ज्यांच्या हातात केंद्राची राज्याची सत्ता आहे तेही जर समजा चाचपणी करत असतील तर मला असं वाटतं आम्हाला तर केलीच पाहिजे.
सर्व अयोध्या दौऱ्याला
हो, सगळे शांत झाले की तर मला आता तिकडे कळलं की काहीतरी तीन हजार पोलीस आहेत आणि दहा लाख माणसं आहेत रोज, त्याच्यात कसं जायचं? बरं, ती मूर्ती साधारणपणे काळी अशी काहीतरी ती मूर्ती केलेली आहे, बरोबर ना? हो,
नाही काहीच करू शकत.
तोपर्यंत काळाराम मंदिर आहे आपलं, जाऊन येईल. पण एवढ्यात जाईल असं वाटत नाही मला. तिकडचं जरा सगळं सुस्थितीत येऊ दे.
सगळे कॅमेरा सगळे चॅनल.